जय हिंद. मुंबईमध्ये महिलांना पोलीस होण्याचे चान्सेस खूप जास्त प्रमाणात आहेत. कसे आहेत, कसे असे चान्सेस आहेत, मी का असं म्हणतोय? कारण अनेक महिला उमेदवारांचा मला मेसेज आला होता, कॉल आला होता, सर मला एवढे एवढे मार्क मिळाले, मी लेखी परीक्षेसाठी पात्र होईल का? त्या अनुषंगाने आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महिलांसाठी कशा पद्धतीने सोपं मार्ग आहे, कशा पद्धतीने त्यांना चान्सेस खूप जास्त प्रमाणात आहेत त्याविषयी. तर बघा, महिलांना चान्स कशा पद्धतीने जास्त आहे थोडक्यात सांगतो मी. हे बघा, ही आहे मागच्या वर्षाची मेरिट. मेरिट कशा पद्धतीने लागली ते आपण पहिले जाणून घेऊया. तर बघा, आता ही मागच्या वर्षाची मेरिट आहे. या मेरिटनुसार तुम्ही बघू शकता इथं महिला कॅन्डिडेट आहे. ठीक आहे, महिला कॅन्डिडेट जर आपण कास्ट वाईज जरी सुरुवात केली तर एससी वाल्यांना बघा 26 ची मेरिट लागली, एसटी वाल्यांची 26 ची लागले, 29 लागले, 27 लागले, 29 लागले, परत 28 लागले, 25 लागले, 25, 27 आणि ओपन महिला 35 ची मेरिट लागली आहे. सर्वसाधारण एक आपण अंदाज जर बघता, जर महिला उमेदवार जे आहे, महिला उमेदवार त्यांचा जर आपण मेरिटचा विचार केला, मागच्या वर्षी म्हणजे 2023 मध्ये जी काही भरती झाली होती या भरतीनुसार ग्राउंडचा जर आपण मेरिटचा विचार केला, साधारणपणे सर्वसाधारण महिला उमेदवारांचं मेरिट हे 25 ते 30च्या दरम्यान लागलेलं आहे. म्हणजे एवढं कमी मेरिट आपल्याला पाहावयास मिळणार आहे. आता प्रॉब्लेम काय आहे मित्रांनो, ओपन महिला उमेदवार. आता ओपन महिला उमेदवारांची जर मेरिट आपण एकंदरीत बघितली, मागच्या वर्षी 35 मार्काची होती आणि यावर्षी सुद्धा तेवढंच किंवा त्याच्या आजूबाजूला लागण्याची शक्यता आहे. मग मागच्या वर्षीची मेरिट एवढी लागली होती, पण बाकीचे कास्ट मधल्या जे काही महिला आहेत यांना फक्त 25 ते 30 मार्काची मेरिट लागलेली आहे. याचा अर्थ महिला उमेदवारांना खूप जास्त प्रमाणात चान्स आहे. जर आपण फायनल मेरिटचा देखील विचार केला महिला उमेदवारांसाठी, खास करून फायनल मेरिटचा जर विचार केला तर साधारणपणे 115च्या आतमध्ये सर्व ठिकाणी महिला उमेदवारांचं आपलं सिलेक्शन होताना दिसेल. फक्त ओपन वाल्यांचा प्रॉब्लेम आहे, कारण जे काही समांतर आरक्षण आहे त्या आरक्षणानुसार ओपन वाल्यांचे मेरिट कशा पद्धतीने लागते. समजा ही महिला उमेदवार आहे आणि ही ओपन कास्ट मध्ये आहे, ठीक आहे, ओपन कास्ट मध्ये आहे, तर मेरिट कशा पद्धतीने तयार होणार? समजा ग्राउंडचं मेरिट लागली 34 मार्काची महिला उमेदवारांची, तर ज्या ज्या महिलांना 34 मार्क आहेत मग ते कोणत्याही कास्ट मधले असो, ते एससी मधले असू द्या, एसटी मध्ये असू द्या किंवा एनटी वाले असू द्या, कोणत्याही महिलांना जर 34 पेक्षा जास्त मार्क आहेत, या सर्व महिला कशामध्ये जातात? ओपन मध्ये जातात. आणि ओपन मध्ये गेल्यामुळे महिलांची ओपनची मेरिट जास्त लागते, परंतु कास्टवाल्यांची मेरिट जर आपण बघितलं ना तर फक्त 25 ते 30च्या दरम्यान लागते, एवढ्या कमी प्रमाणात मेरिट लागत आहे. मला सांगा, यंदा पोलीस व्हायचे चान्सेस महिलांना खूप जास्त प्रमाणात आहे. बघा, महिला उमेदवार जे पण आता माझा व्हिडिओ बघत असतील त्यांनी एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, जरी तुम्हाला 30च्या आत मार्क मिळाले असतील ना तरी तुम्ही नाराज होऊ नका किंवा मी क्वालिफाईड होऊ का नको होऊ, मी अभ्यास करू का नको करू, असं विचार तुम्ही डोक्यातून काढून टाका. अभ्यास करा. आले एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कितीही अभ्यास केलं आणि नाही केलं तर अभ्यास केलेलं हे तुमचं कधीच वाया जाणार नाही, हे लक्षात घ्या. यंदा जर तुम्हाला पोलीस व्हायचे, जरी तुम्हाला ग्राउंडला 30 मार्क आले आणि पेपरला जर तुम्ही 80 मार्क जरी काढले ना, 110 ची तुमची टोटल होती आणि तुम्ही जर कास्टमध्ये असाल ना तर तुमचं सिलेक्शन होऊ शकतो 110 मार्कावरती सुद्धा. काही काही कॅटेगरीचं महिला उमेदवारांचं ना मेरिट 100च्या आत सुद्धा लागेल, म्हणजे 100च्या आत सुद्धा मेरिट लागेल. आता काही काही जिल्ह्यांमध्ये आपण बघितलं महिला उमेदवारांचं 76 ची सुद्धा मेरिट लागली आहे, 86 ची सुद्धा लागलेली आहे, म्हणजे एवढं कमी प्रमाणात मेरिट लागलेली आहे. मग तुम्ही विचार करा, जर तुम्हाला एवढे जरी 100 ची जरी टोटल लावली तरी तुम्ही पोलीस होऊ शकतात. महिलांना खूप जास्त चान्सेस आहेत, म्हणून महिला उमेदवारांसाठी हा खास व्हिडिओ होता. लक्षात घ्या, जरी मार्क कमी आले तरी हार मानू नका, शेवटपर्यंत स्टडी करत राहा, शेवटपर्यंत अभ्यास करत राहा, अगदी शेवटच्या दिवसापर्यंत करत राहा, जेणेकरून याच भरतीमध्ये सुद्धा तुम्ही पोलीस होऊ शकतात. त्यामुळे आजचा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास ना अनेक ग्रुप्समध्ये तुम्ही हे शेअर करू शकतात, जेणेकरून नाराज झालेल्या जे काही महिला उमेदवार असतील त्या सुद्धा पोलीस भरतीच्या परत तयारीला लागतील आणि अभ्यास करायला सुरुवात करतील. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जर काही कारणास्तव 1 मार्काने, 2 मार्काने किंवा जास्त फरक मार्काच्या फरकाने जरी तुम्ही यावर्षी राहून गेल्या तरी तुमच्यासाठी डिसेंबरची भरती वाट बघते, त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, जेणेकरून डिसेंबरच्या भरतीमध्ये तुमचा सिलेक्शन झालं पाहिजे. जरी यावर्षी नाही झालं तरी हार मानू नका, फक्त प्रयत्न शेवटपर्यंत सोडू नका. बाकी व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. जय हिंद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.